नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला एक वाटी शेंगदाणा आणि एक कांदा ह्यापासून अगदी खूप भारी अशी रेसिपी करायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. छोटी वाटी आहे, तुम्हाला जितपत करायचे त्यानुसार तुम्ही शेंगदाण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे दहा ते बारा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तुम्ही मिरच्यांचं प्रमाण तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये लसूण टाकून आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचे. पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, पाणी न टाकताच वाटून घ्यायचे आपल्याला. तर त्यानंतरनं जे आपण शेंगदाणे घेतले होते ना ते टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ तुम्ही आत्ता टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा मग नंतर टाकलं तरीसुद्धा चालेल. तर हे आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक असं वाटून घ्यायचं नाही आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल खूपच जास्त मिरच्या आहेत की काय, पण ही रेसिपी जी आहे ना ती तिखटच चांगली लागते खायला. त्याच्यामुळे मी थोड्याशा मिरच्या जास्त टाकल्यात आणि आपल्याला याच्यामध्ये कांदासुद्धा टाकायचा आहे, त्याच्यामुळे मी मिरच्यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. त्यानंतर मी ते एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीकही कट करायचं नाही आहे किंवा खूप जास्त मोठाही कट करायचं नाही आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. फार वेळ लागत नाही हो सबस्क्राईब करायला, काही सेकंदातच होतं. त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा अशा प्रकारे मी कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ना इथे कढई ठेवली, कढईमध्ये दीड पळी तेल टाकलेले आहे. तेलाचं प्रमाण तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला जो आपण बारीक कट केलेला कांदा होता ना तो टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त परतायचा नाही आहे आपल्याला, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, कारण नंतरनं जे आपण शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत ना ते सुद्धा आपल्याला ह्याच्यात परतवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला कळालंच असेल की आपल्याला काय करायचं आहे. तर हा आपल्याला शेंगदाण्याची मिरची करायची. तुम्ही जर कांदा बिना कांद्याची जर शेंगदाण्याची मिरची करत असाल ना तर एकदा कांदा टाकून शेंगदाण्याची मिरची करून बघा, खायला खूप भारी लागते खरंच. तुम्ही जर कुठं बाहेर जाणार असाल त्याच्यासाठी तुम्हाला न्यायची असेल तर नक्की तुम्ही अशा प्रकारे का शेंगदाण्याची मिरची करून बघा, खूप भारी लागते खायला. आपला कांदा परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण जे वाटून घेतलेले शेंगदाणे होते ना, शेंगदाण्याची मिरची ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि ही सुद्धा छान आपल्याला अशी परतवून घ्यायची. मध्ये मध्ये चांगलं असं हलवत राहायचं आहे, करपून द्यायची नाही आहे, छान अशी परतवून घ्यायची. आणि हां, ही मिरची परतत असताना गॅसची फ्लेम जी आहे ना एकदम बारीक ठेवायची आहे आणि खूप जास्तही आपल्याला हे परतायचं नाही आहे, नाहीतर मग आपली शेंगदाण्याची मिरची आहे ना खूप अशी कडक होईल, त्याच्यामुळे खूप जास्त परतायची नाही आहे. हे बघा अशा प्रकारे आपली मिरची आता झालेली आहे. गॅस मी बंद करते.
की पाहू पाहू शकता तुम्ही, अजिबात कडक वगैरे झाले नाही आहे किंवा मग असे गट्टे गट्टे झालेले नाही आहेत, खूप छान झालेली आहे. तर आपली रेसिपी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा.